नमस्कार भावानो, हे बोरी गावातील आजी आहेत हा. खेडेगावात आता जास्त तरुण नाही राहिले नाहीत, कामं लागणार म्हणून शहरामध्ये गेले. तर तुमच्यासारखेच वयोवृद्ध लोक खेडेगावात आहेत.
हां. हो हो.
ही काळ अनेक जण म्हणजे जरा रखरख वाटते, पहिल्यासारखं करमत नाही.
हां. हां, होय की मग.
हा, मग कशामुळे वाटते?
हो. कशामुळे वाटतंय? माणसाच्या वातावरणामुळे वाटतंय. आता वातावरण काय मया दया राहिली नाही.
हां
माणूस की कुणापाशी नाही, कुणी आल्यालं माणूस चटपटकीने असल्या म्हाताऱ्या बायाला बोलत नाही, तरुण बायाला बोलतात.
हां हां. आता ही मोबाईल निघाल्यापासून असं तुमच्यासारख्या वृद्ध लोकाला बोलायला वेळच नाही.
हां, वेळच नाही.
पहिलं कसं एकमेकाला बोलत बसायचे, सुख दुःख.
सांगायचे, ऐकायचे, दोन्ही बी गोष्टी होत्या.
हा, आता तसं नाही.
नाही नाही, आता काही खापर दिसलं की झालं, जीव चालाय जीव चालाय.
हा हा
आ
हा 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 हा.
बघा म्हातारे म्हातारे आराम आहे ना.
हा,
ही मोबाईल निघाल्याला चांगला आहे का कसा आहे?
काही चांगला बी आहे, काही वंगळा बी आहे.
हा
चांगल्या गोष्टीला का मातीच्या कोणत्या कारणाला लगे लगे गोळा फुलाले लोक.
हा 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 हा
आणि पहिलं ते गेलेला माणूस तिकडंच राहत होता आणि ही माती मुठ माती इकडे होऊन जात होती.
हा हा. सुख दुःखाच्या गोष्टी लवकर कळू लागल्या आता, ऐका नाही, आणि माणूस लवकर येऊ लागले.
हां, कळालं आता येऊ लागले.
ह्या चांगल्या गोष्टीसाठी मोबाईल चांगला बी आहे.
चांगला बी आहे आणि वंगळा बी आहे.
वंगळा बी तेवढाच आहे.
हा, पण लोक वंगळच लय बघालेत.
हा, वंगळच बघायला कसं करावं.
माय, आता तुम्ही कधी बघितला असाल नसचाल मोबाईल, उगा हातात तर घेतला असाल.
हां हां, हातात घेता की नाही घ्यायला का झालं.
हा, कारण चांगल्या घरच्या सुद्धा महिला मी कशी दिसते एकमेकाचं बघून डान्स करू येतं का नाही?
हां हां हां, हो हो, करू आता, करू आता.
हा, मग कसं वाटतंय बघून जरा उगं?
बेकार वाटतंय.
हा,
आम्ही म्हाताऱ्या कशाला करावं?
नाही नाही, म्हणजे संस्कृती आपली.
तसं नाही आहे, आपण नाही, आपण कशाला करावं.
हा,
हा
आपल्याला बोलायचं कळणार तर ती डॅन्स करायचं कळतं का?
हा, काही महिलाच्या डोक्यावर बी पदर दिसणार.
डोक्यावर असल्याने खाली आशा करतात
हा हा, हे कुणासाठी?
का हाय की का नाही की.
हा
त्यांचे त्यांचे काय त्याला
आता त्या पदराचं काही कळच ना मला बी.
हा
पदर नाही, ही गोष्ट खरी.
हा,
आमच्या रोजची पदरावर नाही
हा,
जाऊ दे, का करणार आहे कोण तर.
होय की, आपलं काय आता, आप खरं बोलायला.
हा, मला का होय की, का करणार आहे कोण मला, कुठं न्यायच्या तिथं नेऊ दे.
खरं आहे तेच बोलत की.
हा, जी आहे ती परिस्थिती बोलायला आपण.
बघा की मग काय.
हा माय,
बघा तुम्ही डोक्यावर लय पदावर खांद्यावर घेऊन राहता का, लोटला राहता का नाही बाया, लुटून माग मागं लुटून मग बाहेर येतात.
हा, पदर टाकल्यावर चांगलं दिसते म्हणून.
वाटत असेल की, वाटत असेल म्हणूनच लोटत असते का.
हा, सगळ्याच्याच घरी आहे आता. माझी बी बायको, माझी बी
होय की मग. <laughs>
म्हणजे माय ऐका, माझी बी बायको घेण्या झाल्या पदर, काय करू मी तर? बघ जगाचं विचारायचं, माझं कशाला दाखवणं.
का करा, मोळा ठोकाव का म्हणायचं, मोळा ठोकू का म्हणायचं.
हा, आता काय म्हणावं आणि काय नाही. आता माय आता कसं झाले ऐका ना, ऐका.
<laughs> ऐकच ना आता. हा,
आणि कसं झाले माय सांगतो ऐका. आता माझी बी बायको डोक्यावर पदर घेत नाही, कारण मला माझी व्हिडिओ बघणारी मला म्हणतील तुझी बायको काय करते बघतोस का, बरोबर?
घेत नाही. हा हा, बरोबर आहे की.
आपलं कशाला झाकून ठेवायचं? हा, बरोबर आहे का नाही?
चिमणीच्या गांडाखाली अंधारच असतो.
कशाला? होय की, माझी बी बायको घेत नाही, पण एक जगाचं सांगलालोय की बाबा माझ्या बी बायकोला मी सांगतोय, पण आता कसं आहे, तिच्या जवळच्या जी मैत्रीण राहते त्या बघणाऱ्या लय बा नवऱ्याच्या दापात आहेच म्हणते आता.
<laughs> हा हा.
ती संगतीने हुलाले.
संगतीचा परिणाम राहते.
संगत
हा ऐका, हा हे महत्वाचं आहे.
संगत
आणि तरी करा माझी जरा बायको दुसऱ्यापेक्षा बरी आहे, कसं मी चांगली समाजसेवा करतो म्हणून माझ्या जरा ह्याच्यामुळे बरं का ऐकून आहे.
जरा ऐकून आहे. <laughs>
आणि बरं पहिलं कसं होतं, जरा नवऱ्यानं मारलं काय म्हणलं बी तर बायका राहत होत्या.
राहतो ते आता चालले रे चालले चालले.
बिडून चालले बस आता तू चालले तुझे लेकरं बी घे तू.
<laughs>
आणि पहिल्याच्या काळात जरा कसं नवरे बायकाला सोडत होते, आता बायकाच लय सोडले आता नवरे.
हा. हा, बायका बायका नको मला तू पटनास म्हणाले आता.
ही फरक. हा, आणि कोण पटाले मग?
का पुरी करा का लयच सांगला
आपण आपली संस्कृती जपावं.
काळ बदल झालाय,
होय की.
काय मग तुम्हाला तर लय चांगला वाटायला की काय
माणूस बदल झाले, आम्हाला चांगला वाटला. आता म्हणणं भाग आहे नाही का करावं,
ठेव का आले का तिथंच?
हा.
म्हणणं भाग आहे हाय का नाही?
होय
म्हणणं भाग आहे. म्हाताऱ्याचं बोललेलं सोस नाही गेले.
माहित आहे का, तुम्ही जी बोललो मला लक्षात आलं, कुणाला कशाला आपल्या तोंडून वाईट म्हणावं हे तुमच्या मनातलं मी ओळखलो.
हा शी माझ्या मनात पैकी कशाला आपल्याला
बरोबर आहे का? तुम्हाला बी माहित आहे. हा
मग आम्ही का वक्त म्हणलो का?
बी लेकी बाळ आहेत हा, लोकांच्या लेकराला का नाव
तसं नाही,
हा बरोबर आहे.
ठेवावं?
काय
आम्ही कसं नावाला वक्त म्हणलो का? नाही
नाही नाही
नाही की नाही की हा
नाही.
कुणाला नाही.
एक जगाचं सांगायला आपण.
हा, जगाचं सांगायला, आपल्या घरचं कुठं आहे?
हा आणि तुमच्यासारखं हा आता तुम्ही बी महिलाच हव की.
होय की मग
हा तुम्ही पुरं जीवन काढलो, पण आता काळाप्रमाणे फॅशन निघाले राहू जा, पण
निघाले. हो.
का करायचं
फॅशन बी कसं जरा शोभून राहू माय.
होय, का करावं आता?
हा
आता, का करावं?
पहिल्याच्या जमान्यात पिळ्या घालून बुचडा बांधत होते, आताच्या जमान्यात
हा हा
हे काय
झुट्टू झुट्टू
आता साड्या काय तेवढ्या राहिल्या नाहीत आता खेडेगावात सुद्धा.
कपडे
आता ती काय की निघाले म्हण की.
ड्रेस गाऊन
नाही नाही गाऊन घ्या
बोला
पोत घातल्याने मस्त मस्त वाटते.
हा
का म्हणावं आता? म्हणाय गेलं की म्हातारी बरी नाही म्हणायला तर बरी नाही म्हातारी.
कसले निघाले पण आता.
हा
बाई तुम्ही वाग चाल तसं वाग, आम्हाला का करते तुमच्या मायबापाचं पाणी का करायचं?
होय की, बरोबर आहे. बोलायला काढा बस झाली का आता डोळा पुसायचं. मग तुमचं म्हातार पण चांगलं दिसालय मला, आहे का नाही?
बरं आहे बरं आहे. हां हां, ताब्यात, हां ताब्यात आहेत.
अजून जरा ठेवला काय की ताब्यात? हा मग तीच म्हणाला, ती तुमच्या चेहऱ्यावरील जी हाशी आहे
हं.
आपलं पोरा येणार
ही सांगते की तुमचं का नाही म्हातार पण चांगलं आहे.
हां.
कारण कसं प्रत्येक मी मुलावाला सांगतोय, जर आपल्या घरात आई वडिलाला जर चांगलं सांभाळलं तुम्ही, कारण आई वडीलच आपले दैवत आहेत, ती घर समाधान असते, सुख असते घरामध्ये.
हं. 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 हो, हो.
बऱ्याच व्हिडिओ बनवतोय, काही जण म्हणतात मुलं सांभाळत नाहीत.
हो, हो. नाही सांभाळतेत नाही.
हा कारण जरा आपल्याला म्हातारपणात जर आपले लेकरं नशिबाला चांगले निघाले तर म्हातारपणात जे आनंद वाटते.
हो, चांगली. हां, चांगली पण शेतकरी इथं आपले.
हा काय काय बघितलं नातू परतुंड?
बक्कळ बघितले.
हा
नातू झाले, एका नातीचं लग्न झालंय.
हा हा हा
झालं दोन दुसऱ्या नाती आहेत.
हा हा
ना तू पण तो बघितले, त्याच्या पुढचं नाही.
हां, नाही अजून.
पण तू बघितला का?
हां.
मग बघता होते अजून खापर तोंड का म्हणते ते?
<laughs> नाही माहिती अजून नाही.
<laughs> हा, नाही नाही, कारण तुम्ही
एक लग्न व्हायच्या नाताचं.
होईना ते काळाला होईना बघा.
हा हा पण आता तुम्ही नशिबवान राहाव की या वयापर्यंत जगाला.
हां, हो हो.
आता तरुण वयातच माणसं मरल्यात जास्त.
होय माय, का करावं, हातात कुठं आहे?
हा, आता सगळं जागोजागी पिणं खाणं व्यसन झाले.
हं, त्यानं झाले माय.
हा, आता उगा निमित्त आहे.
हो हो.
पहिल्याच्या काळात होते का रोग असे?
नाही नाही नाही.
त्या आजीला ऐकू येत नाही बघा लई.
हा, होय माय, ऐकू येत नाही का?
हां, हो.
हा, आता येते ऐकू तुम्हाला हो का?
हां
मग आता ऐकू तर येत नाही म्हणलं, मी बोललेलं कसं येऊ ऐकू?
येत येणार तर का?
हां, असं जवळ बसल्याच येतंय, असं लांबून बसलं काय येत नाही ऐकू.
हा हा, मग घरात कसं ऍडजस्ट करता?
हां हां, घरात काय मोठ्यानं बोलत्या, जवळून बोलावं लागतंय. हां, मग तिकडं लांब उभारी काय ऐकू येत नाही. काय ग मग विचारावं लागतंय, लेकाला विचारावं लागतंय, सुनाला विचारावं लागतंय.
हा, मग थोडंसं टेन्शन येत असेल त्यांना, जोरात बोलल्यावर टेन्शन येते का?
हां हां, काही बी टेन्शन नाही. हां, काही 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 बी नाही, टेन्शन नाही.
हां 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 हां, मग तुम्हाला बी म्हातारपण चांगला आहे.
हां हां, चांगलं आहे.
हां, म्हणून तर जरा आनंदाच्या गोष्टी बोलत बसला.
हां, मिशन आता काम नाही, मिशन जरी
हां
का बोलायचे आता?
घेतलं तर वय झालंय, मिशन लागत नाही म्हणलं आता. हां, होय की, काय
हां, आता राहिलं काय म्हणा?
बोलायचं काहीच नाही हो का?
राहिले आता, 10 सरेन 5 उरली.
ताट
<laughs> होय की.
हां, नाताचे लग्न झाले, नातावाला लेकरं झाले.
ताट येतंय जेवायचं.
हां.
तर तुम्ही जिथं जाईल तिथं त्या बाकीच्या महिलाला तुमच्यामुळं करमत आहे, बरोबर आहे का?
माझ्यामुळं तसं काही नाही.
हां, आहे का? मी ओळखलो का नाही? कारण कसं आहे, हा, एखादा माणूस जरा बोलकं राहते, एखादं जरा आता तुम्ही कसं तुमचं बोलणं कसं आहे, जरा माणसाला खुश करण्यासारखं बोलणं आहे. हा, आणि आधीच तुमच्या चेहऱ्यावर हास्य आहे, कसं हसरा चेहरा आहे.
ओके. मालकच राहत नाही तिथं, मी एकटीच राहते. का बोला आता त्यांच्या समोर? हे आले 8 दिवसाला, मग 3 आठवड्याला आले तर.
एक नाही होती ना, 10 10
कुठं राहतात मालक?
लातूरला राहते तर
मुली
मालक कसं काय येत नाही तिथे? ड्युटी आहे का?
ड्युटीला आहे तर काम होत नाही काही नाही.
हा,
माणूस आधीच लिचकडा आहे, उगं बसल्या बैठकीच.
म्हणजे वॉचमॅन की करलेत म्हणा की.
हां हां, इथं आपल्याला शेत हाय, जायचं यायचं, करायचं खायचं.
हा, होय की. म्हणजे कारभारी तुम्ही चौघायची <laughs> आहे का नाही?
हां, मीच कारभारी आहे. हं. <laughs>
हा, म्हणून तर तुम्ही खुश दिसाला. हा, सगळ्या चावी तुमच्याकडं आहे तिजोरीची.
हे काय बी नाही बाबा. मी कशाची तिजोरी? 6 तिजोऱ्या भरावं का 7 8 हे भरावं?
सहा मुली आहेत का तुम्हाला?
हा,
लग्न करायचा गोर लागलाय का?
केलं
झाले लग्न झाले, जास्तीच्या घरी आनंद नाहीत.
हा, मग आता काय आहे
आता काहीच नाही.
आता खाणे न करणे न बसणे.
बरं ताई, तुम्हाला सहा मुली आहेत. हा, मग तुम्हाला बी असं वाटलं होतं का सहा मुली झाल्यावर मला मुलगा राहावं म्हणून?
वाटतंयच वाटतंयच.
हां हां,
म्हणून 8 मुली झाल्या, 8 झाल्या.
8? हां,
जाऊन मग त्या 6व्या पुढच्या अक्ताचं ना ऑपरेशन करून घेतले.
तरी बी का? मग मुलगी झाल्या झाल्या रडू येत होतं का?
हा, काय बी कळत नव्हतं.
का बरं?
रडू येत होत मग.
नाही नाही,
म्हणजे खुशी, म्हणजे आजूबी मुलगी झाली म्हणल्यावर कसं वाटायचं तुम्हाला?
ही उगाच झाले माय वाटायचं, असं व्हायचं.
पोरग तर झालं नाही वाटायचं, का
हां,
हा,
वाटायचं?
हे जीवन ठेवूनच का करायचं आहे असं एक वाटायचं.
आई मुला मुली झाल्यावर.
हा,
आणि मग आता तुमच्या 8 मुली बी आहेत का?
7 आहेत, 6 आहेत.
6 आहेत. हा, 2 म्हणजे जन्मताच वारल्या का 2?
2 मारले. हम्म हम्म हम्म.
8 मुलीची तुम्ही आई आहो. हा, मुलगा नाही. पण मग तुम्ही काय म्हणून दुःख करायचे बरं सांगा?
उलट मुलीच चांगली आहेत या काळाला.
मुली चांगली आहेत.
हं.
मोप चांगली इथं.
हं.
आपण एकटं राहताव, कवा निजऱ्या जाग्यावर का झालं कोण बघा येणार आहे, शेजारा पाजारा दार उघडलं तर अगं माही बाई का उठले म्हणायचं राहतंय.
हं. म्हणजे तुमचं म्हणणं की मुलगा सांभाळू अगर न सांभाळू पण आधार राहते.
काय जमान्याला पोरं कुठं सांभाळायला की.
हा, नका सांभाळण्यात आपल्याला त्याच्या
हा, पोरं सांभाळ.
पुरीच बरे येतात.
अपेक्षा बी राहील नाही आता. बकळ पोराच्या वरल्या पुरी आहेत.
हा
जगाच्या नादकाचं तर
हा, मग बस झालं.
हा,
सांभाळतात का नाही? हा?
हा, ही कसं म्हणलं आता पहिल्याच्या काळात जरा कसं आपल्या वंशाला दिवा राहावं, पोरग राहावं.
वंशाला दिवा बी आणि सहा पुरी. आपला माल कमी तर नाही, शेतात तर माल काही निघत नाही.
हम्म हम्म
पाण्याचं शेत आहे हरदाळाचं, का खावं एकेका बारा तर खायला काही राहत नव्हतं.
हम्म हम्म. आणि हुंडे जास्त.
गेला आता बघ.
हुंडे जास्त, हुंडे आम्ही काही जास्त काही दिली नाही म्हणा, पण असं होत होतं खायला मोताद राहत होतो.
हा हा हा. बरं, आता ह्या काळाला आता मुलावासाठी लग्न करायला मुलीच भेटणार आता की.
भेटना गेल्या आता वय चालली आहे.
हा हा,
आता आमच्या गलीत किती मुलं आहेत.
का त्यांचं झालं सगळं संपलं,
बघा तेव्हा. हा
हा,
लेकरं बाळ लग्नाला आले तर आता काय करायचे?
हा,
होय की, काय बी नाही.
नुसतं कुणाचं घर बघायला जायचं नाही.
हा. बरं काय तुमच्या मुली ज्या आहेत ना तुम्हाला खूप मया करतात हा. आणि आता 5-6 मुलीचे नातू म्हणजे किती तुम्ही एका मुलीकडे नातीकडे गेलो तर तुमचं जीवन संपेल की.
आता ती
हा हो, असंच आनंदी राहावा, हसमुख राहावा.
ते झालं. हा, फुलात ठेवलेत लेकरावाने.
हा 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 हा. मग
गुडघ्या इतक्या पाण्यात होतं तर तेवढ्यातून वरी काढले घर बांधायला.
हा, मुलीवानी. मग काय पाहिजे अजून? आई वडिलाला काही मुलं वृद्धाश्रममध्ये ठेवलेत माय.
ठेवले तर
हा, मग त्या मायबापाच्या जीवाला काय वाटत असेल?
आता.
ती शेरवस्तीला आहे रे वाघ.
माय, आता एक तुमची परिस्थिती चांगली आहे, ग्रामीण भागात मुलं खूप चांगलं सांभाळतात आणि आपल्या ओळखी पाळखी असल्यामुळे थोडंसं म्हातारपण आनंदी आहे.
हो
पण शहरामध्ये कसं आहे, अशा तुमच्यासारख्या वयोवृद्ध लोकांना कुणाला बोलतच नाही, कारण
हो हो. नाही नाही.
एक बार कवाड लावून घेतलं की झालं.
ओळख नसते, पाळख नसते.
होय, कवाड लावून बसते ती.
हां, आता चांगल्या घरची मुलं सुद्धा आईवडिलाला आश्रमात ठेवायला, मग काय वाटतं असेल बरं त्या आईवडिलाच्या जीवाला?
हो हो हो. का करावं वाटून का करावं?
मग त्यांचा आशीर्वाद घेतात
हा,
हां
चांगला.
त्यांना तीच आहे, हाय का नाही?
हां हां, होय की.
उसनच आहे.
कारण उद्या एक आईवडिलाची आणि मुलाची आणि नातूची कहाणी आहे.
जेव्हा हा, आणि एक घंटी केलं तर
हा, आणि घंटीची. हा, थांबा, पहिल्यापासून सांगा. हा हा, सांगा. हा
माय बाप होते त्यानं त्यांना ती बा लोकानं घंटी केलता, दोरी लावून घंटी केला.
हा हा
आणि ती चहा द्यायचं झालं की असं वाजवायचं, घंटी केला.
हा हा हा
मग ती चहा नेऊन द्यायचं, भूक लागली की असं घंटी वाजवायचं, ताट नेऊन द्यायचं, असं करायचं.
हा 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 हा
असं करीत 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 ती मायबाप मेले.
हा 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 हा
माय का बाप मेला. मेल्यावर मग लोकांना ती काढलं आलं म्हण, काढ नका काढ नका पप्पा, ते तुम्हाला लागते आता उद्याच्याला आणि म्हणून.
हा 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 हा. म्हणजे तुम्ही आईवडिलाला असं केला तर मी बी करणार, कारण स्वतः मुलाच्या मुलानं बघितला, म्हणजे त्या आईवडिलाच्या मुलाच्या मुलानं बघितला की आईवडिलाला तुम्ही कसं सांभाळला, मी बी तुम्हाला तीच पाळी आणतो.
हा, मी हा हा हा, तीच करतो.
हा, कारण आपण घरामध्ये कशा पद्धतीनं वागलेला, कसं राहिलेला ही आपली नातू ती बघत असतात आणि त्याच्यावर आपले संस्कार लागतात.
हा. हम्म हम्म.
बरोबर आहे का?
बरं झालं व्हिडिओ करला तो आलो तुम्ही बी.
हं.
येते का ऐकू?
हां, ऐकू येते.
हा हा. मग तुमच्यापेक्षा ही सर्वात आजी जुनी आहे का?
हां.
का असे हाल झाले?
जुनी जुनी नाही, हाल हाल.
हाल अशी झाली आहे का? म्हणजे तुमच्या वयाचीच आहे.
जरा दम दम माती.
हं.
हा हा. माय काय वाटते आता काळात बदल झालाय?
हं.
हा,
काळात बदल झालाय.
दम लागते का?
हां.
मग काय दवाखान्यात पिवखान्यात दाखवा का?
दाखविले.
हा
गोळ्या चालू आहेत.
हा हा.
हां. हां.
म्हणजे म्हातारपणात जर शरीरानं साथ दिली तर म्हातारपण चांगलं आहे, शरीरानं जर साथ सोडली तर म्हातारपण खूप अवघड आहे.
हं. चांगला.
आमच्या व्हिडिओला एक लाईक करा.
बस.
बघ.